Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. गुड मॉर्निंग याच्यासाठी कारण आजचा व्लॉग जो आहे तो आजच सकाळी मी शूट करायला घेतला होता. माझी तब्येत अजूनही तितकीशी बरी नाही आहे, पण जास्त गॅप मला घ्यायचा नाही आहे व्लॉगिंगमध्ये, त्यामुळे आज मी सकाळी एकदम चांगला मूड असतानाच व्लॉग जो आहे तो शूट करायला घेतला होता. काल दिवसभरात मी काहीही शूट केलेलं नाही आहे. आणि इथे माझी आता टिफिनची तयारी चालू आहे. सोबतच अकिराचं होमवर्क पण काल मी घेतलेलं नाही. काल ॲक्च्युली ती स्कूलला गेली नव्हती, त्या दोघांना पण मी स्कूलला काल पाठवलं नव्हतं, कारण जर स्कूलला पाठवलं असतं तर मला रेस्ट मिळाली नसती. त्यांना बाहेरून जेवण आणून ते त्यांना नाही देऊ शकत टिफिनमध्ये, त्यामुळं मला घरी बनवावंच लागलं असतं. त्यामुळे दोघांच्या स्कूलला काल ब्रेक घेतला होता. पण स्कूलचा जो होमवर्क आहे किंवा जे काही कालच्या दिवसभरात नोट्स वगैरे दिल्या होत्या ते काहीच माझं तिच्याकडून करून घेणं झालं नव्हतं. त्यामुळे आज तिला सकाळी उठल्यापासून मी बसवलं करून घ्यायला हे सगळं. त्यात आता एक्झाम पण येते आहे, सो सगळंच थोडंसं लोड होतं आहे तिच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. तर माझा अभ्यास, तिचा अभ्यास एका बाजूला सुरू आहे, एका बाजूला माझं काम सुरू आहे आणि त्यात माझं माझं काम भरभर होत नाही आहे माझ्या आजारपणामुळं. त्यामुळे अशी सगळी मजेदार जी सकाळ असते ना गडबडवाली, ती सगळी इथे सध्या सुरू आहे. तर अकी त्यात आता नवीन एक नाटक सुरू झालं आहे, ते म्हणजे की अकिरा आणि युधवीरचा लंच ब्रेक जो आहे तो दोन वाजता होतो. त्यामुळे मी त्यांना चपाती भाजीच द्यायचे सकाळी. ते म्हणजे जेव्हा स्कूलला जायचे त्यावेळेला भात आमटी भाजी जे काय असेल ते खाऊन जायचे आणि दोन वाजता लंच ब्रेकमध्ये चपाती भाजी खायची. आणि अकिराचा चार वाजता एक मिनी ब्रेक होतो, त्यामध्ये मग तिला फ्रूट्स द्यायचे मी, कधी मखाने द्यायचे, कधी काय द्यायचे, म्हणजे देते असं करते. युधवीरचा काही दोन ब्रेक नसतात, त्याची स्कूल लवकर सुटते. पण आता झालं आहे असं की युधवीर टिफिन खात नाही चपाती भाजीचा. तर त्याच्या टीचरनी मला सांगितलं की तो चपाती भाजीचा टिफिन खात नाही तर तुम्ही एक काम करा, त्याला चपाती भाजी राईस वगैरे सगळं प्रॉपर जेवण देऊन पाठवा आणि काहीतरी हेल्दी होममेड स्नॅक्स त्याच्यासोब त्याच्या टिफिनला द्या. म्हणजे एकतर टिफिनला तुम्ही जे घरी बनवताय ते देऊ नका, का तर तुमचा मुलगा खात नाही. मी टीचरना बोलले की तुम्ही त्याला खायला लावा ना, तो खात नाही तर तुम्ही त्या टिफिनमध्ये चपाती भाजी त्याला खायला लावा. तर त्या बोलल्या नाही, आम्ही असं फोर्स नाही करू शकत इतक्या छोट्या मुलांना, मला स्वतःला पण ते नाही आवडत, काही टीचर आहेत जे फोर्स करतात मुलांना, पण मला नाही आवडत वगैरे असं त्यांनी मला एक्सप्लेन केलं. म्हणलं ठीक आहे, मग आता सकाळी हा चपाती भाजी एका वेळेला तो चपाती भाजी खाईल किंवा भात आमटीच खातो.
अदरवाईज तो बाकी असं काही खात नाही. चपाती भाजी खाऊन गेला आणि मग त्याच्यासाठी मी पोटॅटो बॉल्स बनवले होते, ते बनवून ठेवते आणि नंतर ते जायच्या वेळेला स्कूलला मी त्यांना ते एअर फ्राय करून देऊन टाकेन. अकिराला मग चारच्या ब्रेकमध्ये मी तेच देईन. ओके, तर माझ्या स्किन केअरबद्दल खूप सग सारेजण विचारत असतात की स्किन केअरमध्ये काय यूज करते, कुठले प्रॉडक्ट्स यूज करते वगैरे. तर मी खूप काही असं यूज नाही करत, अगदी म्हणजे रे खूप कमी गोष्टी आहेत ज्या मी यूज करते. एक तर मी प्लमचं फेस वॉश, नॉर्मल फेस वॉशने मी फेस वॉश करते आणि प्लमचं हे आहे माझ्याकडे टोनर, ते टोनर मी यूज करते. त्यानंतर आता टोनर जरा सुकेपर्यंत म्हटलं कानातलं वगैरे घालून घेऊया. त्यानंतर विटॅमिन सी सिरम आहे माझ्याकडे याचं पिलग्रिमचं, ते मी मॉर्निंगमध्ये फक्त यूज करते, नाईटला ते नाही यूज करत. आणि मॉर्निंगमध्ये पण मी तेव्हाच यूज करते जेव्हा मला नेक्स्ट वन आवर कुठे बाहेर जायचं नसेल, कारण विटॅमिन सी जेव्हा तुम्ही यूज करता त्यावेळी सनरेज डिरेक्टली पोचले नाहीत पाहिजेत. तसं तर सनस्क्रीन मी यूज करते, स्टील मी टाळते की मला लगेचच बाहेर जायचं असेल तर विटॅमिन सी सिरम मी यूज करणं टाळते. पण आज मला तसं कुठं बाहेर जायचं नाही आहे नवाबला वगैरे घेऊन, त्यामुळं मग मी लावलं आणि फक्त मी एकच टाईम हे जे सिरम आहे ते लावते. अकिरा बघा काय चाललं आहे तिचं. मी ॲक्च्युली ऐकत होते ती जे काय बडबडते ते, पण तिचं एक्सप्रेशन मी आत्ताच बघते. ओके, हे तर हे हायलॉरॉनिक मॉइश्चरायझर आहे पॉन्ड्सचं. तर याच्याबद्दल मला विचारलं होतं रिव्ह्यूज, तर हे मी गेले दोन अडीच वर्ष वापरते. मला असे काही रिंकल्स वगैरे त्याचे कधी आले नाहीत. रिंकल्स येतात डोळ्याजवळ असं मी कमेंटमध्ये वाचलं, पण मला असे काही आले नाहीत. आणि मी ते फक्त याच्यासाठी यूज करते ना, त्यांनी खूप जास्त घाम येत नाही, म्हणजे घाम कमी येतो. बाकीच्या मॉइश्चरायझरनी कसं घाम येतो खूप जास्त, त्यामुळं आता ते माझं संपलेलं आहे. म्हणून अकिराचं एक सेबामेडचं आहे जे की तिला नाही सूट झालं अकिराला, तिला असे व्हाईट व्हाईट पॅचेस आल्यासारखे यायला लागले, तर ते डॉक्टरनी मला बंद करायला लावलं. किड्सचंच आहे ते, पण मग मी ते यूज करते कारण तेवढं मुलकाचं महाग सेबामेड खूप जास्त कॉस्टली ब्रँड आहे आणि मग इतकं महाग ते आणलं होतं आणि तेवढं टाकून द्यायचं मला जीवावर येत होतं. मग आपल्यावर काही चालतं, काही असा त्याचा साईड इफेक्ट वगैरे होत नाही आणि म्हणून मग ते सेबामेडचं जे मॉइश्चरायझर आहे किड्सवालं ते मी यूज करते. ते यूज ते संपल्यानंतर मग मी माझं जे नेहमीचं मॉइश्चरायझर आहे तेच यूज करेन. सनस्क्रीनमध्ये मी हायपेनचं यूज करते, कृती साननचा ब्रँड आहे हा. हे खूप छान आहे. यांनी ना म्हणजे असं तुम्हाला थोडंसं एक मेकअपवाला लुक पण येतो आणि सनस्क्रीन पण आहे असं वाला आहे ते, तर ते मला खूप जास्त आवडलं. सो हे असं माझं स स्किन केअर रुटीन आहे. असं काही खूप काही मी आणि करते वगैरे असं नाही, सेम रुटीन मी फॉलो करते नाईटसाठी पण, फक्त मी त्यामध्ये विटॅमिन सी जे सिरम आहे ते यूज नाही करत. एक्स्ट्रा काही कधी वापरलं वगैरे तर ते मी त्या त्या वेळेला तुमच्यासोबत शेअर करतच जाईन. सो हे सिम्पल रुटीन आहे. आणि मुळात ना मुळात माझ्या मम्मीकडून मला ती गोष्ट आली आहे. माझ्या मम्मीची पण स्किन खूप छान आहे आणि माझी पण त्यामुळे तशीच आहे. सो खूप काही असं जरी नाही केलं तरी फार काही फरक नाही पडत.
तर ठीक आहे, म्हणजे जेनेटिक आहे की स्किन चांगलीच आहे असं. त्यानंतर या लिपस्टिकबद्दल मला खूप सगळेजण विचारतात की ही लिपस्टिकचं शेड सांग वगैरे. आता ही लिपस्टिकची मजा काय माहिती आहे का, मी ब्लिंकिटवरून काहीतरी मागवत होते आणि माझं ते कॅश ऑन डिलिव्हरीवर ना ते काहीतरी मिनिमम अमाऊंट मी घेतलं नव्हतं, परचेस केलं नव्हतं, त्यामुळं मा मला ते साठ रुपये एक्स्ट्रा चार्जेस लावत होते. तर मला काहीतरी घ्यायचं होतं, मग काय घ्यायचं काय घ्यायचं, तर ही लिपस्टिक दिसली मला आणि शेड चांगली वाटली, सो मी ती मागवली होती. सो मला याची शेड वगैरे माहीत नाही, त्याचे जे खालच्या बाजूला असतं ते प्रिंट केलेलं ते पण गेले. सो ही कोणती आहे काय आहे मला माहीत नाही. आणि ब्लिंकिटच्या हिस्ट्रीमध्ये पण ना ती निघून गेली आहे, खूप आधी मागवली आहे त्यामुळं. त्यामुळे मला त्याची शेड तुम्हाला सांगता येत नाही ना मला ब्रँड सांगता येतो, मी तेवढंच ते कवर होण्यासाठी ती मागवली होती त्या दिवशी. त्यानंतर आता किचनचं सगळं काम झालं आहे ऑलमोस्ट आणि आता अकिराचा अभ्यास घ्यायला बसली आहे. आता मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की अकिराला ट्युशन लाव लाव लाव, पण नाही, तिचे हाल होणार हे मला माहिती आहे. तिचे हाल होण्यापेक्षा माझे झालेले बरे, म्हणून मग मी ट्युशन नाही लावत आहे. कारण तुम्ही विचार करा, सहाला स्कूल सुटणार, सहाला स्कूल सुटल्यानंतर लगेच सिक्स थर्टीला स्कूल ट्युशनला तिला पाठवायचं आणि आठ वाजता तिला ट्युशनमधून आणायचं किंवा साडेआठ वाजता आणायचं. हे किती एका सहा साडेसहा वर्षाच्या मुलीला हेक्टिक होऊ शकतं. आता सकाळी ट्युशन लावायची म्हटली तर अकिरा उठते अराउंड नऊ साडेनऊ आणि दहाला ट्युशन लावायची म्हटली तर अगेन तेच आहे की ती दहाला जाणार, बारापर्यंत ट्युशन करणार, घरी येणार, जेवणार आणि लगेच निघणार. सो एवढा वेळ तिला अडकून ठेवावं असं मला वाटत नाही. सो दहा ते साडेबारा किंवा साडेदहा ते बाराचा साडेबाराचा जो टाईम आहे तो मीच तिला शिकवत जाईन, जेणेकरून आणि तिला समजते. महत्त्वाची गोष्ट ही आहे की मी जे शिकवते ते तिला ट्युशन टीचर जशी तिची शिकवायची, जे काल मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं जे आल्या होत्या त्या, तीच तिची ट्युशन टीचर होती. तर ती जशी शिकवायची तसंच ती बोलते की मम्मा तू पण शिकवते. मग काही अडलं असतं मग मी ती फ्रेंडच आहे त्यामुळे तिला फोन करून विचारते की याचं असं का, कसं शिकवायचं वगैरे. सो असं काही खूप काही प्रॉब्लेम येत नाही आहे. जितके दिवस होत आहे तितके दिवस तरी मी करेन, अगदीच नाही होत आहे असं वाटलं तर मग मात्र हे करेन की मग लावेन. आणि काही वेळेला असं वाटतं ना की आपण एवढं शिकलो आहे, आपलं एवढं शिक्षण आहे, आपण ते तर नाही करत आहे, म्हणजे जॉब वगैरे तर नाही करत आहे, मग आपल्या शिक्षणाचा उपयोग काय? जर शिक्षणाचा म्हणजे गंज चढेल बुद्धीला जर मी त्याचा यूजच नाही केलं तर, मला काही वेळेला असं वाटतं. त्यामुळे मी विचार करते जाऊ दे, ॲटलिस्ट फर्स्टच्या मुलीला तर फर्स्टच्या मुलीला पण आपण शिकवूया, तेवढी तरी बुद्धी चालत राहील की त्याचा काहीतरी उपयोग होत राहील. शिक्षणाच्या दृष्टीनं मी विचार करते, तसं तर आपण बुद्धी सगळीकडेच चालवतो, पण एज्युकेशनच्या दृष्टीनं विचार केला तर ॲटलिस्ट तिथे तरी चालत राहील. त्यानंतर दोघांचे पण टिफिन इथे आता मी भरून घेते. खूप नाटक असतं स्कूलच्या टिफिनचं खरंच. म्हणजे मी असे टिफिन सिरीज वगैरे बघायचे ना जेव्हा अकिरा ज्युनियर सिनियरला आणि युधवीर नर्सरीमध्ये होता, त्यावेळेला मला असं वाटायचं की काय एवढं टिफिनचं नाटक आहे, एवढं टिफिन टिफिन. पण जेव्हा स्कूल फुल टाईम सुरू होतं, कारण ज्युनियर सिनियर तसं कमीच वेळ असतं. इवन युधवीरचं पण आता कमीच वेळ आहे कारण तो ज्युनियरमध्ये आहे. पण जेव्हा फर्स्टमध्ये गेल्यानंतर आवर्स वाढतात त्यावेळी मात्र समजतं की टिफिन म्हणजे काय, आणि खूप चेक कराव्या लागतात गोष्टी. म्हणजे की एकदा तर तुम्हाला माहिती आहे हे कितपत योग्य नाही योग्य मला माहिती नाही, पण ना एक दिवस गुरुवार होता, माझा उपवास होता आणि अभिषेक नव्हता घरी, आणि मग मी अकिराला दिलं चेक करायला की खाऊन बघ कसं लागतंय. तर ती बोलते मम्मा मला मीठ कमी लागतंय, मम्मा मला मीठ कमी लागतंय. मला समजेनाच, थोडंसं परत घातलं, ती बोलते नाही कमीच लागतंय. मला समजेनाच काय करायचं. मी खरंच सांगते, गुरुवार माझा उपवास होता त्यावेळी मी हे नव्हते करत, काय बोलतात त्याला, अकरा गुरुवारचं व्रत नव्हते करत, नॉर्मल गुरुवार फक्त करायची. स्वामींची माफी मागितली आणि एक घास मी खाऊन बघितला, कारण माझी ही इच्छा होती की म्हणजे मला असं वाटलं की माझी मुलगी उपाशी राहिली तर काय करेल, ती दिवसभर सगळे मुलं खातील आणि ती उपाशी राहील, तर मग ती त्यावेळेला काय करेल, सगळ्यांचं तोंड बघत बसेल, मग तिला भूक लागली तर रडू येईल वगैरे. असं ओव्हरथिंक मी खूप करते, मुलांच्या बाबतीत तर खूपच जास्त करते. तर मी उपवासाच्या दिवशी स्वामींची माफी मागून खाल्लं आणि मग तिला व्यवस्थित मीठ वगैरे करून द घालून त्यामध्ये दिलं. सो खूप नाटक आहे बाबा, म्हणजे जे इतकं इझी मला वाटायचं काय एवढं टिफिनचं नाटक आहे, तर असं नाही आहे, ते खूप नाटक आहे हे मला समजलं आता. आता मी कधी नाही म्हणणार की काय एवढं टिफिनचं नाटक आहे. आता जातीये मी मुलांना सोडायला. ॲक्च्युली अभिषेकला अचानक एक झूम कॉल आला, म्हणजे झूम मीटिंग आली, सो तो जाणार होता, पण अचानक मला जावं लागतं आहे. परवा मला वाटतं फ्रायडेला, हां फ्रायडेला मी काय पावसाचं वातावरण नव्हतं, छान ऊन पडलं होतं आणि म्हटलं इथेच तर स्कूल आहे दोन मिनटाच्या अंतरावर, लगेच अकिराला घेऊन येऊया म्हणून मी रेनकोट घ्यायचा कंटाळा केला आणि गेले तर मध्येच एवढा पाऊस आला. मी स्कूलमध्ये जायच्या आधी चिपचिपून म्हणजे भिजली होते. मी अभिषेकला फोन केला, अभिषेक की कार घेऊन ॲटलिस्ट तो येईल, मी कशी आता स्कूलमध्ये अशी जाईन ना, तर तो येईल म्हणून. तर त्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की कारची चावी पण मी माझ्याच बॅगमध्ये घेऊन फिरते. खूप जास्त प्रॉब्लेम. त्यापेक्षा मी विचार केला की नाही बाबा, हे रोज घेऊन जायचं, काही होऊ दे, भले ती पिशवी नाचवत रोज इकडे तिकडे घ्यायला लागली तरी चालेल, पण घेऊन जायची. माझा तुम्हाला आवाज ओढल्यासारखा वाटत असेल पूर्ण व्हॉइस ओव्हरमध्ये, बरं ते ठीक आहे. युधवीर बघा, युधवीरचं ना डॉक्टर्स डे सेलिब्रेशन आहे, तर त्याच्यासाठी मी ते ॲप्रन घेतलं होतं. स्टेथोस्कोप मिळाला नव्हता, तो मी आता बाहेर जाऊन घेईन. आणि आता यांना सोडून येते आणि त्यानंतर तुमच्याशी मी बोलते.
मुलांना सोडून आले मी स्कूलमध्ये. आज डॉक्टर्स डे सेलिब्रेशन आहे जसं मी तुम्हाला म्हटलं स्कूलमध्ये. तर ते वीरूला ॲप्रन फक्त काल मिळालं होतं आणि हे नाही मिळालं होतं. ते स्टेथोस्कोप जे होतं ते तिकडे अवेलेबलच नव्हतं, जिकडून मी रेंटनी कपडे आणते मुलांना असे ते तिथे. तर मग ते तर त्याला द्यायचं होतं. कुठल्याही शॉपमध्ये कुठेही अवेलेबल नाही ते, जे डॉक्टर सेट असतो तो कुठेही अवेलेबल नाही. शेवटी एका दुकानात गेले, तो बोलला मॅडम एकदम म्हणजे त्याच्यावर धूळ वगैरे बसली आहे, जे कवर होतं त्याला ते प्लास्टिकवरच धूळ वगैरे बसले, कोणी ते घेतलेलं नाही आहे, ते पाहिजे असेल तर मी तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये देतो. म्हणलं दे बाबा जे काय अवेलेबल असेल ते. आणि मग ते दिलं, कारण सगळी मुलं घेऊन जातात, सगळ्यांनाच आहे आज सेलिब्रेशन सगळ्या स्कूलमध्ये, त्यामुळे सगळेच घेऊन जातात. अजून पण माझ्या चेहऱ्यावर बघा तुम्हाला तेवढा एक म्हणजे काय बोलतात, नेहमीसारखा चेहरा दिसत नसेल, आजारी असल्याचं एक कुठेतरी आहेच. कारण याचं कारण पण तेच आहे की आत्ता तसं तर ना मला नाही करायचं होतं व्लॉग वगैरे, पण अगेन असं होतं ना की जर मी नाही केलं तर व्ह्यूज वगैरे ह्या गोष्टी कमी येतात, हे तर सोडूनच द्या. पण याचा परत तो रिस्टार्ट मला करायला नको वाटतं. म्हणजे जर मी दोन दिवसाची सुट्टी ठरवली असेल तर ती चार आठ दिवसांची होत जाते, ते रिस्टार्ट करायला नको वाटतं. म्हणून लग लगेचच्या लगेच काल एक दिवस आराम केला, बस झालं, लगेचच्या लगेचच मी स्टार्ट केलं. थोडंसं आता आता मला थोडंसं फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचं आहे, या ब्लॉगला व्हॉइस ओव्हर देईन आणि त्यानंतर झोपून जाईन. त्यानंतर मग युधवीरला सांगेल अभिषेकला आणायला, अभिषेकला सांगेन युधवीरला आणायला, उलटं झालं, आणि तो घेऊन येईल, झोपून जाईन मी. ओके, तर मी आत्ता कॅमेऱ्यासमोर येऊन तुमच्याशी कशासाठी बोलायचं आहे मला, याच्यासाठी हे जे बी बॉडी वाईजचं मी रोल ऑन आणलं होतं, तर जेव्हा मी आणलं होतं तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक यूज करेन. आता हे संपत आलं अगदी, म्हणजे थोडंसं बाकी आहे, महिना झाला, महिन्यापेक्षा जास्त मला चाललं. मी रेग्युलर हे तीन टाईम यूज करते, मॉर्निंग, इव्हिनिंग आणि नाईटमध्ये. तर कारण मी माझं दुसरंवालं रोल ऑन आहे जे यूज नाही करत, मी फक्त हेच यूज करते. हे याचा फ्रॅग्रन्स पण छान आहे त्यामुळे. तर तरी हे एक महिन्यापेक्षा जास्त टिकलं. जर जेव्हा मी आणलं होतं तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की याचं रिव्ह्यूज खूप चांगले आहेत, मी वाचले आहेत, तर मी तुम्हाला रिव्ह्यू देईल याचा. आणि आत्ता एक मला कमेंट पण आली होती याच्याशी रिलेटेड. तर येस, हे खूप म्हणजे ना हे गेम चेंजर आहे, ॲक्च्युअलमध्ये गेम चेंजर आहे. जर तुम्हाला असेल डार्क अंडरआर्म्सचा प्रॉब्लेम, बिंदास्त डोळे झाकून हे घ्या. हे काहीतरी मी घेतलं होतं three three twenty nine three twenty nine की थ्री थर्टीला असं, थ्री फॉर्टीला असं काहीतरी घेतलं होतं त्यांच्या वेबसाईटवरून. ॲमेझॉनवर हे फोर हंड्रेडला आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा जास्त म्हणजे पिगमेंटेशन असेल ना, हे याच्यामध्ये A H A B H A असं काहीतरी लिहिलेलं आहे, कुठलं तरी ते हे आहे, त्याच्यामध्ये फोर पर्सेंटवालं मी घेतलं होतं कारण मला इतका जास्त प्रॉब्लेम नव्हता. तर याच्यामध्ये सिक्स पर्सेंटवालं पण आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा जास्त खूप जास्त पिगमेंटेशन असेल अंडरआर्म्सला तर त्याच्यासाठी ते सिक्स पर्सेंटवालं तुम्ही यूज करू शकता. ते थोडं कॉस्टली आहे पण ठीक आहे. हे हे मला खूप छान म्हणजे अक्षरशः गेम चेंजर मी म्हणते ना, तर तुम्ही इमॅजिन करू शकता की कसं असेल. खूप सुंदर, म्हणजे आपलं स्किन नॉर्मल कशी असते सेम तसा टोन तयार होतो. आता मी कम्फर्टेबल नाही आहे दाखवल्या, नाही तर मी दाखवलं असतं, बट मी नाही दाखवू शकत. तर पण तुम्ही माझ्या सांगण्यावरून समजू शकता की काय. आणि हे स्पॉन्सर बिन्सर काय नाही आहे, त्यामुळे मी खोटं तर तुमच्याशी बोलणार नाही पैशांसाठी, प्रॉडक्टसाठी. हे माझ्या स्वतःच्या पैशांनी मी आणलं आहे, मला स्वतःला खूप चांगला फायदा झाला म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करते. इथे तुम्हाला हे दिसतंय पिंपल, गेले तीन महिने ना माझं पिंपल इथे येतो, मला एकाच ठिकाणी येतो. तर यावेळी अभिषेकनी त्याच्यावर रिसर्च करायचा ठरवला आणि मला बोलला की चल मी तुला ते काढून देतो वगैरे. तर कालपासून त्याच्या पाठी लागला होता. तर त्याच्यामध्ये असे दोन बी असतात ना, ते दोन आहेत, दोन. एक त्याने आत्ता काढला आणि आता मला ते सहनशक्तीच्या बाहेर गेलं आहे. म्हटलं आता त्याला काय हातबीत लावायचा नाही, जे काय असेल ते असेल. ओके, तर आता मला तुमच्याशी बोलायला पण इच्छा नाही होत आहे, खूप जास्त असं वाटतं की झोपून जावं. पण अजून एवढा मोठा ब्लॉग मी एडिटिंग प्रॉपर करून ठेवलेला आहे, पण एवढा मोठ्या ब्लॉगला व्हॉइस ओव्हर द्यायचं आणि बोलायचंच काम आहे आणि मला घशातून असा आवाज निघत नाही, कोरड पडल्यासारखी होती.
मैथिली
तर बोला.
खालिस्तानचा व्हिडिओ टाकलास काय?
टाकला एक दोन मिनिट लास्टचं फक्त.
होय होय.
तर हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.